नमस्कार, मी ज्योती सदामते, JANSHAKTI voice news या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तेरवाड येथील कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचा एक वेगळाच उपक्रम. तेरवाड तालुका शिरोळ येथील कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन यांच्या वतीने जागतिक महिला दिन व महाशिवरात्री या दोन्ही सणाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 4मध्ये भुयारी गटारीचे उद्घाटन नुकतेच पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन तेरवाड ग्रामपंचायतीच्या सदस्या तसेच कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या उपाध्यक्षा श्रीमती शोभा गोविंद आवळे यांनी केले. अनेक वर्ष या भागात सांडपाणी व पावसाच्या पाण्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती. वारंवार मागणी करूनही गटारीचा प्रश्न काही सुटत नव्हता. शेवटी या समस्येबाबत येथील नागरिकांनी कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांच्याकडे गटारीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भुयारी गटारीचे उद्घाटन स्वखर्चाने करून देण्यात आले. यावेळी पायाभरणी पूजन चिदानंद स्वामी तसेच महिलांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मान्यवर उपस्थित कल्पना गोंधळी, सुनीता ढाले, शीतल दंडवते, वंदना हेगडे, जयवंती हेगडे, गायत्री आवळे, जयश्री संधी, शुभांगी गायकवाड, भारता आवळे, दीपाली शेडबाळे, कांचना बिरजे, अर्चना हवालदार, शांता वडर, काजल वडर, रामचंद्र बिरजे, उमेश शेडबाळे, रमेश वडर, प्रमोद धातुंडे, विजय दंडवते, राजू हवालदार, सुखदेव हेगडे, श्रीकांत हेगडे, तुकाराम आवळे, सिद्धराम हिराबळे, रवी हेगडे, ऋषिकेश भस्माने आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना व स्वागत उमेश आवळे यांनी केले, तर शेवटी आभार उमेश शेडबाळे यांनी मानले.
इकडे लक्ष द्या, इकडे इकडे लक्ष द्या.
एक झालं.
सगळ्यांनी महिलांनी उकरून गटर तयार केली.
थांबा हा.
पुढं बघा, पुढं इकडे बघायचं. हा आवाज आला. अनेक हा हा घट्ट आहे. पुढं बघायचं आहे लगेच. हा बघा पुढं. हा मार्गी पुढं पुढं बघत बघत पुढं बघायचं. नुसता हात लावतो. हा सगळं ओपन तयार व्हायला पाहिजे लगेच.
राजू फोटो काढ रे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.